नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
राज्यात अनेक जिल्ह्यात भाजपाला मोठे धक्के बसले आहेत. मिरजही त्यात मागे नाही. भाजपा अनुसूचित जाती जमाती मोर्चाचे प्रदेश सरचिटणीस प्राध्यापक मोहन वनखंडे यांनी आज भाजपाचा त्याग करीत काँग्रेसमध्ये प्रवेश केलाय. पक्षाचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, पक्षाचे प्रभारी रमेश चेन्निथला, माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, विजय वडेट्टीवार, खासदार विशाल पाटील, आमदार विश्वजित कदम यांच्यासह अनेक काँग्रेस नेत्यांनी प्राध्यापक वनखंडे यांचे पक्षात स्वागत केले. दरम्यान पक्षाचे सर्वेसर्वा राहुल गांधी यांच्या उपस्थितीत कोल्हापुरात पार पडलेल्या संविधान सन्मान संमेलनात प्राध्यापक वनखंडे यांनी सहभाग घेतला. तेथेही अनेक नेत्यांनी त्यांचे स्वागत केले. प्राध्यापक मोहन वनखंडे गेल्या अनेक वर्षांपासून भाजपचे सक्रिय सदस्य म्हणून कार्यरत आहेत. विद्यामंदिर प्रशालेत प्राध्यापकी करणाऱ्या वनखंडे यांनी दोन हजार चारमध्ये जत विधानसभा मतदारसंघाचे प्रमुख म्हणून काम केले आणि त्यानंतर दोन हजार नऊ, दोन हजार चौदा, दोन हजार एकोणीसच्या विधानसभा आणि लोकसभा निवडणुकीत भाजपाला घवघवीत यश मिळवून देण्यात त्यांचा मोठा वाटा होता. त्याशिवाय या कालावधीत पार पडलेल्या जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि महापालिका निवडणुकीत भाजपाची सत्ता आणण्यात त्यांनी हिरिरीने भाग नोंदवला होता. त्यांच्या पत्नी सौ अनिता वनखंडे या महापालिकेत भाजपाच्या समाजकल्याण सभापती म्हणून कार्यरत असताना सुमारे अठ्ठ्याहत्तर कोटी रुपयांचा विकास निधी मिळवून दिला होता. गेल्या काही दिवसांपासून पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे आणि प्राध्यापक वनखंडे यांच्यामध्ये दुरावा निर्माण झाला होता आणि त्याची परिणिती आज वनखंडे सरांची काँग्रेस पक्षामध्ये उडी घेण्यामध्ये झाली आहे. आता पाहूया मिरजमध्ये आगे आगे होत आहे क्या. मिरज प्रतिनिधी उदय मोहिते यांचा रिपोर्ट.